एकाच मनात जागले पाहिजे. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक 61 व्यासपीठावर विषय मांडतीये, शिवराय भीमराय एकाच मनात जागले पाहिजे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा काळ जर बघितला तर या काळातील सामाजिक आणि राजकीय परिस्थिती मुळात वेगळी होती. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करायचे होते, तर बाबासाहेबांना समाजातील विषमता दूर करायची होती. मुळात दोघांचेही ध्येय वेगळे असले तरी दोघांना गुलामी आणि शोषणाविरुद्ध बंड करायचा होता, हे आपल्याला विसरता येत नाही. गोविंद पानसरे शिवाजी कोण होता या पुस्तकामध्ये लिहितात की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला कधी गोब्राह्मण प्रतिपालक म्हटले नाही. महाराजांनी गाय, महिला आणि प्रजेच्या लुटीसाठी आपल्या शिपायांचा प्रतिबंध केला, तर ब्राह्मणांनी शूद्र ठरवून महाराजांच्याच राज्याभिषेकाचा विरोध केला. 1927 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मुंबई येथील बदलापूर येथे शिवजयंतीच्या कार्यक्रमात अध्यक्ष होते. बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणतात की आज खरं तर भारतीय लोकांनी स्वतःच्या विश्वासघातामुळे आणि बेईमानीमुळे स्वतःचं स्वराज्य गमावलं, कारण ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्यासाठी लढत होते त्यावेळी इतर मराठा सरदार आणि राजपूत हे खरं तर मोगलांची बाजू घेऊन उभे होते. 1927 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायगडावर जातात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक होतात आणि म्हणतात, महाराज, 6 जून 1674 ला या देशातील 300 भटांनी तुमचा राज्याभिषेक नाकारला आणि आज हा भीमराव खरं तर त्या घटनेचा बदला घेण्यासाठी इथे आलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर महाडला जातात आणि मनुस्मृतीचं दहन करतात. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाच्या घटनेचा बदला घेणारा जर खरा कोणी मावळा असेल तर ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढेच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलनुसार महिलांना जातात आणि रूढी परंपरेपासून मुक्त केले व त्याचबरोबर महिलांना संविधानाच्या माध्यमातून शिक्षण आणि स्वावलंबी जीवनासाठी नोकरी करण्यासाठी सुद्धा अधिकार प्राप्त करून दिले. तर एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आपल्या काळात महिलांना सन्मानाने बघत, तर ज्या काळात ज्या वेळेस परराज्यातील आणि आपल्या राज्यातील जर स्त्री असो त्या काळात कुठल्याही स्त्रियांना खरं तर कैद करण्यास बंदी होती. यावरून आपल्याला कळतं की शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महिलाबद्दल धोरण काय होते. खरं तर शिवराय आणि भीमराय या दोघांना जोडणारे महत्वाचे दुवा जर कोणी असतील तर ते नाव म्हणजे महात्मा फुले. महात्मा फुले यांनी स्वच्छता करून शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि खरं तर 1870 पासून शिवजयंती साजरी होऊ लागली. आणि याच बहुजन उद्धारक महात्मा फुले यांना पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं गुरु मानलं. खरं तर या गुरु आणि अनुयायाच्या जोडीने समाजात क्रांती घडवून आणली. आणि हेच व्यक्तिमत्व जर एकामेकांच्या विचाराने कार्य करून समाजात क्रांती घडवून आणत असतील आणि हे जर आपले विचार मांडण्यासाठी तयार असतील तर आपण त्यांचे अनुयायी म्हणून जर त्यांचे विचार आपण वाटणी करून किंवा त्या विचारांचा जर आपण तिरस्कार करून आज जर स्वतःमध्ये भेद निर्माण करत असू किंवा कळत ना कळत नाईलाजाने त्यांच्या विचारांची जर आपण पायमल्ली करत असू, तर मला इथे तर आपण खरंच बाबासाहेबांचे आणि महाराजांचे खरे अनुयायी आहोत का, हा प्रश्न मला या सभागृहाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना विचारायचा आहे. पण महोदय, आज नेमकं होतं तरी काय? तर आज एक भयान वास्तव आमच्या पुढे उभं राहतं. तर आज केवळ स्वार्थासाठी आणि मते मागण्यासाठी काही लोक छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करताना दिसतात. काही लोक केवळ विचारधारेनं तरुणांची डोकं भडकवली जातात, तर काही लोक पुतळ्यांना हानी पोचून जातीवाद, दंगली आणि हिंसा घडवतात. खरं तर मला असं वाटतं की आज समाजात पुतळ्यांची उंचीही वाढली, मात्र माणसांच्या विचारांची उंची मात्र ही आज आम्हाला वाढलेली दिसत नाही. खरं तर राजस्थानमधील एका 9 वर्षीय मुलगा इंद्रजित मेघवाल, जो दलित समुदायाचा होता, तो जेव्हा शिक्षकाच्या पाठातलं, उच्चवर्णीय शिक्षकाच्या पाठातलं पाणी पितो, तेव्हा त्याची निकृत हत्या केली जाते. खरं तर हे भयान वास्तव आज आमच्या पुढे होत आहे. खरं तर भीमराय आणि शिवराय हे दोन वेगळ्या वेगळ्या विचारधारेवर करणारे व्यक्तिमत्व नसून एकाच विचारधारेवर चालणारे, समाजाच्या हितासाठी आणि कल्याणासाठी काम करणारे होते. खरं तर हाच विचार आमच्या तरुणांनी आज आत्मसात केला पाहिजे. कोणता विचार नाही केला पाहिजे? पण आज नेमकं होतं तरी काय? तर जाती, दंगली, भेदभाव या सर्व गोष्टीमुळे दोन भागात या जाती आणि धर्माची विभागणी केली जाते. हेच आज कुठेतरी थांबले पाहिजे. शेवटी जाताना एवढंच म्हणेल, घेऊ नका ही कुठल्याही जातीत नोंद माझी, घेऊ नका कुठल्याही जातीत नोंद माझी, डोक्यात भीम माझ्या, रक्तामध्ये शिवाजी, डोक्यात भीम माझ्या.